नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत जर तुम्ही सांगली जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. ती म्हणजे उमेदवारांच्या नावाची अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोणत्या पदासाठी अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे ते आपण पाहूयात. तर पहा, सांगली जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वपूर्ण आत्ताची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अतिरिक्त निवड व प्रतीक्षा सूची, नंतर आरोग्य सेवक या पदाची फोर्टी पर्सेंटची देखील या ठिकाणी अतिरिक्त निवड आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं असेल त्या पदाकरिता तुम्हाला पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून पाहावायचं आहे. सर्वप्रथम आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सी ई ए या पदासाठीची अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करूयात, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ठीक आहे, तर पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची ही पी डी एफ आहे. यामध्ये डेट तुम्ही पाहू शकता चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ओके, सो आपण ही पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करून घेत आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला चेक करायचं आहे तुमची निवड झालेली आहे का नाही, की तुमचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते. ओके, सो पहा, अतिरिक्त निवड सूची व अतिरिक्त प्रतीक्षा सूची दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. सहाय्यक अभियांत्रिकी अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जर आपण पाहिलं तर तेवीस पदे या ठिकाणी आहेत. जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे या ठिकाणी ही जी काही यादी प्रसिद्ध झालेली आहे ती यादी ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून यादी प्रसिद्ध झालेली आहे. अनुसूचित जमाती अतिरिक्त निवड सूची कॅटेगरी वाईज या ठिकाणी प्रसिद्ध आहे. पहा, संवर्गाचे नाव एस टी कॅटेगरीसाठी अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी आहे. पदसंख्या एक आहे. यामध्ये ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. ओके, सो पहा, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे याचा अर्थ उमेदवारांस नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. ज्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फायनल केले जातील नंतरच तुम्हाला त्या तत्सम अधिकारीमार्फत तुमची नियुक्ती ऑर्डर जी आहे ते तुम्हाला हँडओव्हर केली जाईल. ओके, सो नंतर पहा, जर तुमची या संदर्भात जर माहिती खोटी आढळली तर तुम्हाला त्या ठिकाणी या निवड यादीमधून तुम्हाला तुमचं नाव जो आहे तो वगळण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. या काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ते तुम्हाला फॉलोअप करावं लागणार आहे ज्यावेळेस तुम्ही रुजू होताल त्यावेळेस. ओके, सो सदरची अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा सूची ही कालमर्यादा दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पुढील सहा महिन्यापर्यंत वैध राहणार आहे. ओके, सो पुढील सहा महिन्यापर्यंत याची व्हॅलिडिटी असेल आणि नंतर ही यादी जी आहे ते वेबगत होईल किंवा कालबाह्य होणार आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे सांगली जिल्हा परिषद अंतर्गत. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत या अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे आणि विशेष म्हणजे मेल देखील तुम्हाला चेक करायचा आहे. मेलवरती देखील या संदर्भाच्या अपडेट येत आहेत. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी आणि कनिष्ठ अभियंता ज्युनियर ज्युनियर इंजिनियर या पदासाठी देखील या ठिकाणी ही अतिरिक्त निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.